नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शनिवारच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली, त्यासोबत काही पिंपळाच्या झाडासंबंधित जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील बरेचसे दुःख कमी होण्यास आपल्याला मदत होते. ते उपाय कोणते आहे आणि ते उपाय कसे करायचे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता शनिवार हा शनिदेवाशी संबंधित असतो आणि शनिवारच्या दिवशी जर पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केली तर नक्कीच आपला शे शनिदेवाच्या संबंधित जो काही त्रास असतो, जे जे काही आपलं दुःख असतं ते कमी होण्यास आपल्याला मदत होते. म्हणजे बघा, पुराणांमध्ये सुद्धा शनिदेवाने असं सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असं असा संदर्भ आहे. आता शनिवार हा शनिदेवाला समर्पित केलेला आहे आणि शनिदेव हा न्यायप्रिय आहे. म्हणजे आपण जसं कर्म करतो तसंच शनिदेव हा आपल्याला आपल्या कर्मानुसार कर्मानुसार आपल्याला फळ देत असतो. जर एखाद्या व्यक्तीवर शनिदेव प्रसन्न असतील तर त्या व्यक्तीच्या जीवनात कशाचीच कमतरता राहत नाही, म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनात आनंदच आनंद हा असतो. परंतु जर एखाद्या व्यक्तीवर शनिदेव कोपले असतील तर शनिदेव अक्षरशः त्या व्यक्तीचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक असा तिन्ही प्रकारे छळ करतात आणि म्हणूनच त्या व्यक्तीला जीवनामध्ये अनेक संकटांना, अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. परंतु या अशा संकटांच्या वेळेसच त्या व्यक्तीने जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्या व्यक्तीचा शनीशी संबंधित जे काही दुःख असेल तर ते दुःख संपूर्णपणे संपुष्टात येते. म्हणजे ब्रह्मपुराणात सुद्धा स्वतः शनिदेवाने असं सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याचसोबत त्याचा जो काही शनी संबंधित त्रास आहे तो त्रास पूर्णपणे निघून जाईल आणि त्याच्या घरात लक्ष्मी मातेचा सदैव वास राहील असं स्वतः शनिदेवाने ब्रह्मपुराणात सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत असे पिंपळाच्या झाडासंबंधी, शनिदेवाच्या झाडा शनिदेवासंबंधी आणि पिंपळाच्या झाडासंबंधी काही उपाय सांगणार आहे की जे केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी नक्कीच दूर होतील.
प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्याच पिंपळाच्या झाडाला तुम्हाला संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला पाच किंवा नऊ प्रदक्षिणा घालायच्या आहे. असे केल्याने तुमचे शनिदेवाच्या संबंधित शनिग्रहाशी संबंधित जे काही दोष असतील ते दोष, ते त्रास पूर्णपणे निघून जातात आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. पुराणामध्ये श्रीकृष्णाने असं सांगितलेलं आहे का पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे आणि आपले शनिदेव भगवान श्रीकृष्णांना एक प्रमुख देवता मानतात. म्हणून जर तुमच्या कामांमध्ये काही अडचणी येत असतील, तुम्हाला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या बुडाशी तुम्हाला एक थोड्याशा दुधामध्ये थोडासा गूळ मिक्स करून, थोडंसं पाणी मिक्स करून ते दूध त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही दररोज सुद्धा करू शकतात. तुम्हाला जर पैशांची सतत कमतरता भासत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखालील एखादं पान उचलून आणायचं आहे. ते पान घरी आणल्यानंतर त्याला तुम्हाला अत्तर लावायचं आहे आणि त्यानंतर ते अत्तर लाव लावलेलं पान तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवून द्यायचं आहे. असं तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचं आहे, परंतु हे तुम्हाला प्रत्येक महिन्याला करायचं आहे आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला पान बदलायचं आहे. आधीचं पान तुम्हाला विसर्जित करून द्यायचं आहे. असं केल्याने तुम्हाला पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. तर हा उपाय सुद्धा तुम्ही शनिवारच्या दिवशी दर महिन्याला करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या मनातील एखादी प्रबळ इच्छा पूर्ण करायची आहे तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तो तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडासमोर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि हनुमान चालिसाचं पठण केल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखालील एखादे जे पान असेल त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. असं केल्याने तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.